गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील मानेदादा यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे व सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज शिंत्रे.
इचलकरंजी शहरात I G M रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रेखा उत्तम पारधे वय बावन्न राहणार अमराई मळा यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टरांना बडतर्फ करावं या मागणीसाठी आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाच्या दारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधीक्षक यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते व मृताचे नातेवाईक उपस्थित होते. दोन मे रोजी रेखा पारधे यांच्या पोटात दुखत असल्याने त्या सेवा खाजगी रुग्णालयामध्ये दाखल झाल्या होत्या. तिथे त्यांना I G एममध्ये जाण्याचा सल्ला देण्यात आला. सोबत अतिदक्षता विभागामध्ये दाखल करण्याचं पत्र दिलं होतं. त्यानुसार रात्री नऊ वाजता I G M रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळी अपघात विभागात उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून स्त्री जनरल विभागात दाखल केलं. त्यानंतर रुग्णास त्रास वाढताना नातेवाईक डॉक्टरांना बोलवायला गेले, मात्र डॉक्टर आले नाहीत. सकाळी सात वाजता डॉक्टर आले व त्यांनी सांगली सिव्हिलमध्ये नेण्याचा सल्ला दिला, पण रुग्णाची प्रकृती खालावली असल्याने त्यांचा सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी मृत्यू झाला. या सर्व घटनेला त्यावेळी असलेले डॉक्टर जबाबदार आहेत असा आरोप करण्यात आला होता. तसेच संबंधित डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई होऊन बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. पण त्यांची मागणी पूर्ण न झाल्यामुळे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाच्या सा दारामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळात मोठं आंदोलन छेडण्यात येईल असंही सांगण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधीक्षक यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले, जिल्हा उपाध्यक्ष सनी वाचने, जिल्हा कार्याध्यक्ष राजाराम निकम, युवकचे कार्याध्यक्ष महेश निकम, इचलकरंजी शहराध्यक्ष अमर पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शोभा पारधे, सर्जेराव साठे, नारायण आवळे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.